नमस्कार, मी dr Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. थोडासा मेकओव्हर केलेला आहे. अर्थात आज एक फंक्शन आहे, त्या फंक्शनला जाणार आहे, त्यामुळे हा थोडासा बर्थडे पार्टी आहे मैत्रिणींचीच, तर म्हणून हा थोडासा मेकओव्हर केलेला आहे. कारण कुठल्याही कार्यक्रमाला जायचं असेल तर आपण छानच जायला पाहिजे. मी तुम्हाला आधीसुद्धा म्हटलं होतं, कार्यक्रम दुसऱ्यांचा आहे, ओळखीच्यांचा आहे म्हणून असलं आपण आपलं काहीतरी अवतारात जायचं, हे मला तर स्वतःला अजिबात आवडत नाही. तुम्हीसुद्धा तसं करू नका, कारण की ज्यांनी आपल्याला कार्यक्रमाला बोलवलेलं असतं ना, की त्यांना असं वाटत असतं की नाही, त्या कार्यक्रमामध्ये खूप सारे त्यांना फोटो काढायचे असतात, त्यांना त्यांच्या आठवणी खूप साऱ्या ठेवायच्या असतात आणि मग त्यासाठी त्या त्यांच्या आठवणीमध्ये आपणही चांगलंच पाहिजे, नाही का? नाहीतर बऱ्याच वेळेला बायकांना सवय असते, काही नाही ओळखीच्यांचं आहे, लांबचं आहे लग्न, असं कशाला म्हणून काहीतरी एक आपली तसलीच काहीतरी साडी काढतात, काहीतरी एक घालतात आणि जातात. पण असं अजिबात करू नका, कारण की तुम्हाला त्या ठिकाणी ओळखणारी खूप सारी माणसं येत असतात आणि त्यामुळे तुमचं मग इम्प्रेशन खराब होतं. त्यामुळे तुम्ही कधीही नेहमी छानच गेलं पाहिजे. आता आम्ही डॉक्टर लोक बघा, कधीही तुम्ही आम्हाला दवाखान्यात बघा, आम्ही कधीतरी असे काहीतरी चेहरा पाडून किंवा काहीतरी कसं तरी येतो का? नाही, आम्ही मस्तच येतो ना, छानच येतो ना. तर म्हणजे तुम्हाला छान वाटतं तसं आहे हे. तर म्हणून एक कार्यक्रम आहे, तर त्यासाठी थोडासा हा मेकओव्हर. तर कसा वाटतो हा मेकओव्हर? पण हे यातलं मला अवघड, पण हे जेव्हा असे केस सोडतो तेव्हा मला हे असे कानातले घालायला फार आवडतात, मोठे मोठे खूप छान दिसतात. आणि ह्याचा असा गळासुद्धा असा या पद्धतीचा स्टँड कॉलर आहे, मला आवडतो असा. तर अशा पद्धतीने थोडासा मेकओव्हर करून बघितला. मला खरं तर केस सोडलेले आवडत नाहीत. का आवडत नाहीत एक सांगते, कारण केस कट केले आणि असे आपण जर का गळ्यात घालून असे सारखे केस बसायला लागलो ना, तर ते सारखे असे सावरायला लागतात अशी, कारण ते सारखे असे येतात, मग ते असे सावरायचे, सारखे सावरायचे, आणि नाही सावरले ना तर ते असे पुढे पुढे यायला लागतात. म्हणजे ते प्रत्येक माझी एक यूट्यूबवर मैत्रीण आहे बरं का, मैत्रीणच आहे, म्हणजे खरी खरी मैत्रीण आहे. तिला मी किती वेळा सांगते, अगं तू जे सारखं सारखं असं केस असं करतेस ना ते छान वाटत नाही. तिचा कंटेंट खूप छान आहे, पण तरीसुद्धा ती सारखं असं असं सारखं असं. मी म्हणते अगं मग एकतर ते केस असे छान बांध तरी छान दिसेल. शेवटी लोकं काय बघतात, आपला कंटेंट बघत असतात, आपल्याला बघत नसतात. तर मी किती सांगते पण ती ऐकत नाही. दर 2 सेकंदाला ती अशी अशी करत असते, कारण किती केस असेच येत असतात, सारखे पुढे येतात, मग ती सारखं असं करायचं. मला तर ते अजिबात आवडत नाही, कारण की त्यामुळे आपलं बोलण्याकडे दुर्लक्ष होतं आणि लोकांचंसुद्धा दुर्लक्ष होतं आणि इरिटेट होतं. एखादी गोष्ट त्याला म्हणायचं मंत्रचळेपणा.
तुम्हाला माहिती आहे का, काही काही बायकांना सवय असते की स्वयंपाकघरामध्ये काम करताना दर 2 सेकंदाला हात धुतात, दर 2 सेकंदाला हात धुतात. त्याला म्हणायचं मंत्रचाळेपणा. तसं हा सुद्धा मंत्रचाळेपणा आहे ना, हा खूप मुली करत असतात उठसूट असं. म्हणजे त्यांना असं वाटतं आपण सारखे असे केस केले म्हणजे आपण स्टायलिश आहोत असं वाटतं, असं त्यांना वाटतं आणि त्यामुळे त्या तसं करत असतात. आज माझंही थोडंसं तसं होणार आहे, पण आजचा एकच दिवस, उद्यापासून काही मी असं करणार नाही, लक्षात ठेवा. कारण की मला ही स्टाईल अशी आवडत नाही, केस सोडून वगैरे जाणं. कारण स्वयंपाकघरामध्ये तुम्ही गेलात ना, आता मी आज हॉलमध्ये बसलेली आहे, मी हॉलमधनं स्वयंपाकघरात काही मी अशी जाऊ शकत नाही, कारण की केस असे गळतात आणि ते अजिबात चांगलं वाटत नाही. आजकालच्या फरशा ज्या आहेत त्या सगळ्या मार्बोनेटच्या आहेत, मार्बल नाही मार्बोनेटच्या आहेत, आणि मग त्या सगळ्या अशा त्याच्यावरती केस पडलेले दिसतात, किती खराब दिसतं. कपड्यांवरती केस, जिथे बसाल तिथे केस, स्वयंपाकघरात केस, आणि स्वयंपाक करताना जर का केस पडला तर किती खराब आहे ते, म्हणजे ती स्वयंपाक जेवावंसं पण वाटत नाही जेवण. तर यासाठी हे फक्त आजचा दिवसाचा हा, आणि तुम्हाला विचारायचं होतं मला की हे बरं दिसतंय का कधीतरी असं करायला, का काहीतरीच दिसतंय, हेही मला तुमच्याकडनं जाणून घ्यायचं होतं. कारण की तुम्ही ना खूप चांगल्या टिप्स देता असं माझ्या लक्षात आलेलं आहे आणि यासाठी मी तुम्हाला हे विचारते आहे की बरं दिसतं का कधीतरी असं सोडून वगैरे जायला, म्हणजे मग मी जाईन कधीतरी, पण तुम्ही सांगा. कारण स्वतःचं स्वतःला वाटण्यापेक्षा सुद्धा दुसऱ्यांनी सांगितलेलं फार बरोबर असतं. काही कलर्स असतात, आपल्याला असं वाटत असतं नाही मला हे छान वाटतं, मला आवडतं आवडतं, पण ते समोरच्याच्या लक्षात येत नाही, येतं की हे हा कलर इतका खराब दिसतो ना तरी हा घातला आहे. एखादा डार्क कलर असतो, तो कलर आपल्याला असं वाटतं नाही हा खूप छान आहे छान आहे, आणि समोरच्या व्यक्तीला असं, समोरची व्यक्ती लगेच घरातले सांगतातच आपल्याला, हे ही काय साडी छान दिसत नाही आहे, की लगेच ती बदलावी आपण, आपल्याला जरी छान वाटली तरी. काही वेळेला आपल्याला मस्त वाटत असतं ते दुसऱ्याला छान वाटत नाही, पण समोरची व्यक्ती जर का खरंच मनापासून सांगत असेल तर मग मात्र याचा आपण विचार केला पाहिजे. तसं एका मेहंदी कलरच्या साडीचं माझं झालं बरं का. म्हणजे मेहंदी कलरची साडी आहे इतकी, म्हणजे 2-3 माझ्या मेहंदी कलरच्या साड्या आहेत आणि त्या मला स्वतःला खूप आवडतात. किंवा मी कुठल्या तरी गोऱ्या, खूप गोरीपान गोरीचिट्ट एक व्यक्ती होती, सेलिब्रिटी होती, तिच्या अंगावर तो कलर बघितला आणि मला तो खूप आवडला, म्हणून मी त्या 2-3 प्रकारच्या साड्या घेतल्या. पण मी जेव्हा त्या मेहंदी कलरच्या साड्या नेसल्या त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की नाही, ते काय छान दिसत नाही आहे. खरं तर त्याचं सूत एकदम सिल्कच आहेत त्या, पण त्या मला स्वतःला छान दिसत नाहीत, पण त्या दुसऱ्यांच्या अंगावरती छान दिसतात. आणि मी जेव्हा जेव्हा त्या साड्या घालते त्यावेळेला मला लो फील होतं. असं काही काही वेळेला आपल्याला होत असतं, काही काही कलर्स घातले की आपल्याला लो फील होतं, तर असे कलर्स तुम्ही वापरू नका.
कारण की मग त्या दिवशीचा तुमचा संपूर्ण दिवस खराब जातो, तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा कमी होत असतो त्या दिवशीचा. तर मला ह्या गोष्टी तुम्हाला मुद्दाम सांगायच्या होत्या. आणखीन एक तुम्हाला मला टिप शेअर करायची आहे. तर कोणीतरी आता हे तुम्ही बघितलं की मी आज खोकला झालेला आहे, म्हणजे आता कमी कमी होत चाललेला आहे, तो काय प्रश्न नाही आहे सोडा, पण तरी मग आता केस तर धुतले पाहिजेतच, आजच्या कार्यक्रमाला जायचं होतं ते नाही तर एकदम खराब दिसणार होतं. तर मी केस धुतले नेहमीसारखे. आज मी डाय केला नाही, खरं तर डाय करायला पाहिजे होता. आज 12 दिवस 13 दिवस झालेले आहेत आज डाय करून, म्हणजे हे माझं रेकॉर्ड आहे 25-30 वर्षातलं की मी डाय केला नाही, नाहीतर दर 8व्या 9व्या दिवशी मी डाय करतेच, मला चालत नाही जरासुद्धा पांढरं झालेलं. पण आत्ता जरासं खक खक होतं, मग ते वाढू नये म्हणून मी केलं नाही. आता उद्या माहीत नाही माझं काय होणार आहे. पण लगेचच मी केस वाळवले. तर वाळवले म्हणजे मी हे केस उन्हामध्ये नाही वाळवलेले, तर मी ड्रायरनी वाळवलेले आहेत. आणि हा ड्रायर मी कॉलेजला म्हणजे हॉस्टेलला जेव्हा गेले त्यावेळेला मला असं वाटतं की 37 आणि 6 हे 43 वर्षे झाली आता हा. मग तुम्ही म्हणाल काहीतरी तुम्ही बोलताय, खोटं बोलताय, अतिशयोक्ती बोलताय. नाही, पूर्वीच्या वस्तू खरंच चांगल्या यायच्या. हा फिलिप्सचा माझा हेअर ड्रायर आहे आणि आज आता 43 वर्षे झाली, त्याला एकदाही मेंटेनन्स नाही आणि याला दर आठवड्याला मी वापरतेच, मला त्याच्याशिवाय चैनच पडत नाही. केस वाळवणे म्हणजे केस ओले मी कधीच ठेवत नाही, केस वाळवलेले असतात. तर मला तुम्हाला हेही सांगायचं होतं की तुमच्यापैकी बरेच जण विचारत असतात की कोंडा होतो किंवा केस खाजतात, केस गळतात, तर तुमचा केसाचा मेंटेनन्स फार महत्त्वाचा आहे किंवा केसाचं आरोग्य राखणं फार महत्त्वाचं आहे. आपल्या सगळ्यांच्याकडे हेअर ड्रायर नसतो. मी बऱ्याच गोष्टी शेअर करत असते तेव्हा सांगत असते, त्यापैकी ही एक पण आहे. तर मग ही इसेन्शियल गोष्ट आहे बरं का आपल्यासाठी, स्त्रियांच्यासाठी. मग आपण काय म्हणतो, नाही नाही मी असं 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 करून सगळं उन्हामध्ये जाऊन आम्ही ड्राय करतो, असं करतो. पण नाही, तो केस फक्त तुम्ही ड्राय करता, पण प्रत्येक केसन केस असा हा मोकळा झाला पाहिजे आणि तो फक्त ड्रायरनीच होतो. आणि तेवढा खर्च आपण आपल्यासाठी नक्की करू शकतो. किती त्यावेळेला मी कितीला घेतला होता, 700-800ला घेतला होता, 43 वर्षापूर्वी. फिलिप्सचा आहे हा, एकदाही दुरुस्ती नाही, दृष्ट न लागो नाही तर उद्या लगेच दुरुस्ती यायची. तर अतिशयच म्हणजे माझी योग्य इन्व्हेस्टमेंट होती. त्यामुळे आपल्याला म्हणजे एकतर ओले केस आहेत म्हणून बऱ्याच वेळेला आपल्याला सर्दी खोकला येतो, केसांना वास येतो, मग त्याच्यामध्ये धूळ बसते. ओले केस असले की त्याच्यात धूळ बसते, मग ते अनहायजेनिक असतं हे सगळं. तसंच आणि एक म्हणजे की केस हे वाळवलेले असले तर त्याच्यात कोंडासुद्धा होत नाही. केस जर का ओले राहिले, तसेच राहिले तर मग त्याच्यामध्ये कोंडासुद्धा होतो, केस खाजतात. तर यासाठी मला मुद्दाम हे सांगायचं होतं. आणि केस गळणं जे आहे हे तुमच्या केसांचं आरोग्य चांगलं असेल तर केस गळायचे कमी होतात. आता तुम्हाला मी दाखवलं असतं की अजिबात नाही, एक दोन एक दोन एक दोन केस येतात आमचे फक्त हातामध्ये, ते तेवढे तर यायलाच पाहिजेत ना. तर केस वाळवणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि मी तर म्हणेन, तुम्ही म्हणाल हेअर ड्रायरनी वाळवले तर केस रुक्ष होतात, येऊ तेऊ असं जर का असं तुम्ही म्हणाल, पण माझा स्वतःचा अनुभव मी तुम्हाला सांगते. मला कोण असं म्हणत असेल तर नाही, मला काय माहीत नाही, पण माझा अनुभव ड्रायरचा अतिशय चांगला आहे. आणि ड्रायरनी केस वाळवले तर केस चांगल्या पद्धतीने मोकळे होतात. आणि मला असं वाटतं की प्रत्येकाने ड्रायर वापरला पाहिजे. माझे केस गळायचे थांबलेत तेव्हा, म्हणजे 43 वर्ष झाली, नाही तर त्याच्या आधी केसात कोंडा होता, पुन्हा केस गळायचे. पण जसं आम्ही हॉस्टेलला आलो तसं शिंगं फुटली असं म्हणायलासुद्धा हरकत नाही. तर असं कोणीतरी सांगतात ना मैत्रिणी मैत्रिणी, तर मैत्रिणींनीच हे शिकवलेलं हॉस्टेलमध्ये राहत असल्यामुळे, अगो ड्रायर वापर ना, ड्रायर वापर ना. मग एकदा एक मज्जा म्हणून वापरली तिचा ड्रायव्हर. मग माझ्या लक्षात आलं की ड्रायर ही गोष्ट काय एकमेकींचा वापरण्याची गोष्ट नाही आहे. तर म्हणून लगेच मी विकत आणला. आणि माझ्या तेव्हा केसही जास्त मोठे होते, तर मला असं लक्षात आलं की केसांची काळजी घ्यायची असेल तर हाही खूप महत्त्वाचा भाग आहे त्याच्यामध्ये. आणि केसाला ड्रायर वापरल्याने केस रुक्ष होतात, रखरखीत होतात असं कोण म्हणत असेल तर मी तरी त्याच्याशी सहमत नाही, कारण माझे केस अत्यंत मऊ आणि सिल्की आहेत आणि याच्यासाठी मी वेगळं काही करत नाही. तर त्यामुळे मला आज ह्या गोष्टी तुमच्याशी शेअर करायच्या होत्या की केसांच्या बाबतीमध्ये, कारण आपण बऱ्याच सारे शॅम्पू हे ते वापरत असतो किंवा तेलं वापरत असतो, बरीच सारी काळजी घेत असतो आणि केस हे तर तुमच्या सौंदर्याचं लक्षण आहे. आणि मधल्या काळामध्ये बॉबकटचं फॅशन आली होती, पण आता मी बघायला लागली आहे मुली जीन घालतायत, वरती क्रॉप टॉप घालतायत एवढी एवढीसे, आणि त्यांचे केस किती लांब आहेत. काहींनी ठीक आहे एक्सटेन्शन लावलेली आहेत, पण तीसुद्धा 60-60 70-70 हजार रुपये लागतात त्याला एक्सटेन्शन लावायला. आणि मुली एक्सटेन्शन लावून घेतात. बरं ते काय एक्सटेन्शन रोजच्या रोज तुम्ही काढू नाही शकत, तर असं एक्सटेन्शन लावतात अगदी पार अगदी कमरेच्या खाली केस असतात आणि ते सुद्धा जीन पॅन्टवर घालायची आता केस वाढवायची पद्धत आलेली आहे. केस हे तसे वाढतात असं नाही, ज्यांचे केस खूप जास्त मोठे आहेत असं तुमच्या लक्षात आले त्यांच्या केसाकडे जरा असं लक्ष देऊन बघा, त्यांच्या आपल्या लक्षात येतं की इथले केस किंवा पुढचे केस मागचे केस ह्याच्यात फरक असतो. आता आपण टीव्हीवर सुद्धा बघतो की नाही, तर पुढचे केस आणि मागचे केस ह्याच्यात फरक असतो. विग लावतात किंवा एक्सटेन्शन लावतात किंवा आपले जे हे केस आहेत ह्याच्यामध्ये सुद्धा केसाकेसांमध्ये फरक असतो. तर नाहीतरी काय हल्ली कलर करतातच की केस, त्यामुळे ते सगळं खपून जात असतं. तर केसांची काळजी कशी घ्यावी असे आपले बरेच सारे व्हिडिओ आहेत. तर त्यामध्ये हा एक साधा सोपा उपाय की ज्याच्यासाठी तुम्हाला फारसं काही करावं लागणार नाही आहे. कुठलं तेल वापरू, ते त्याची ॲलर्जी येईल का, केमिकल कुठलं शॅम्पू वापरू, कुठलं काय वापरू, तर याच्यापेक्षा हा साधा सोपा उपाय आहे. मग तुम्ही मला म्हणाल की ठीक आहे, आम्ही उन्हामध्ये केस वाळवतो आणि प्रत्येक असा केस विंचरून विंचरून मोकळा करतो, तर चालेल का? तर करून बघा बाई, मी काय सांगू शकत नाही त्या बाबतीमध्ये, कारण की मला हा ड्रायर वापरायची सवय आहे. भर उन्हात, बाहेर ऊन असलं, बाराचं ऊन असलं तरीसुद्धा मला केस हे ड्रायरनीच वाळवायची सवय आहे. एवढंच नव्हे तर माझ्या नातवंडांनासुद्धा एवढं आवडतं ना की मी केस वाळवायला लागले की असं डोकं पुढं घेऊन येतात, मग त्यांच्याही ह्याच्यासमोर भुर्र करून हे असं जरासं फिरवायचं, मज्जा येते त्याच्यामध्ये. आणि एक तुम्हाला ह्या ड्रायरचा उपयोग सांगते की आपण खूप दमलेलो असं समजा, आता मान दुखायला लागलेली आहे आणि खूप अस्वस्थ होतं आहे आपल्याला, तर अशा वेळेला की नाही म्हणजे केस वाळवतानाच मी हे नेहमीच करते की असं हे मागे पाठीवरती आणि मानेवरती सुद्धा हे असं भुर्र करत असते, तर खूप छान रिलीफ मिळतो, शेकल्याचा रिलीफ मिळतो. मी अशा बोलता बोलता बऱ्याच साऱ्या टिप्स तुम्हाला देत असते, तर मला सांगा आजच्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या, करूनही बघा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा मेकओव्हर सूट होतो आहे का नाही होतो आहे हेही मला तुम्ही सांगू शकता. नाही चांगलं दिसत नसेल तर चांगलं दिसत नाही असं सुद्धा म्हटलं तरी चालेल, मला राग नाही.